तुळा राशि नवरात्रीनंतर येणारा भयंकर वादळ, पाच गुपित गोष्टी उघडकीस येणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. नवरात्रीनंतर ब्रह्मांडात होणारे शक्तिशाली ग्रहयोग, शनी मंगळाचा ताण, राहू केतूचे गूढ वक्रचालन आणि शुक्राचा उलटसुलट प्रभाव हे सर्व मिळून तूळ राशीच्या जीवनात एका अदृश्य वादळाची सुरुवात करणार आहेत. हे वादळ फक्त बाहेरच्या परिस्थितीतच नव्हे, तर मनाच्या गाभाऱ्यातही उठणार आहे. खाली दिलेली पाच गुपित रहस्य या काळात हळूहळू उघडकीस येणार आहेत आणि प्रत्येक रहस्य तुमच्या जीवनाची दिशा बदलणारे ठरेल. एक. घरात लपलेला संबंधांचा ताण उघडकीस. एक. तूळ राशीला नेहमी नात्यांची समतोलता प्रिय असते, पण या काळात घरातील लपलेला तणाव, न सांगितलेले राग, जुने गैरसमज अचानक पृष्ठभागावर येतील. ज्या गोष्टींचा तुम्ही किंवा कुटुंबियांनी दीर्घकाळ गुप्तपणे सामना केला नाही, त्या आता स्वतःहून उघड होतील. उदाहरणार्थ, वारसा हक्कावरून जुने मतभेद, आर्थिक निर्णयावरून साचलेला राग किंवा एखाद्या कौटुंबिक व्यक्तीची दडवलेली चूक समोर येईल. या उघडकीमुळे काही दिवस घरात भावनिक गडबड, परस्परांवर आरोप प्रत्यारोप होऊ शकतात, पण याच वादळानंतर खरी स्वच्छता सुरू होईल. दोन. मैत्रीतील दडवलेला विश्वासघात उघडे पडणे. ज्यांच्यावर तुम्ही निखळ विश्वास ठेवला होतात, त्या व्यक्तीचा खरा चेहरा आता दिसू लागेल. कामाच्या ठिकाणी किंवा जुन्या मैत्रीत गुप्त स्पर्धा, मत्सर किंवा तुमच्या विरुद्ध चाललेली योजना उघड होऊ शकते. कदाचित एखादा मित्र तुमच्या आयुष्यातील खाजगी माहिती दुसऱ्यांना सांगत असेल किंवा तुमच्या प्रगतीला थांबवण्यासाठी शांतपणे खेळ खेळत असेल. हे उघड होताना सुरुवातीला धक्का बसेल, पण दीर्घकाळासाठी तुम्हाला खरी नाती ओळखण्याची ताकद मिळेल. तीन. पैशांशी निगडीत गुपित व्यवहारांचे पडसाद. आर्थिक पातळीवर नवरात्रीनंतरचा काळ मोठ्या धक्क्यांची शक्यता दाखवतो. जर कुठे कर्ज, लपलेला गुंतवणूक व्यवहार, अनधिकृत खर्च किंवा घरातील कोणी लपवून ठेवलेले कर्ज असेल, तर ते अचानक समोर येईल. अचानक बँक, सरकारी कागदपत्र किंवा एखाद्या कुटुंबियाच्या कबुलीमुळे हे रहस्य बाहेर येऊ शकते. ही उघडकी प्रथम भीती निर्माण करेल, पण त्याचवेळी पुढील काळात आर्थिक शिस्त आणण्याचा मार्ग मोकळा करेल. चार. प्रेम संबंधातील अदृश्य सत्याचा प्रकाश. तूळ राशीच्या आयुष्यातील प्रेमसंबंध या काळात मोठ्या कसोटीवर येतील. लपलेले आकर्षण, बाह्य संबंध किंवा मनात दडवलेली भावना आता रोखून धरता येणार नाही. जर जोडीदाराशी प्रामाणिकता नसेल, तर खोट्यांचा मुखवटा गळून पडेल. काही जणांसाठी हे नात्याच्या शेवटचे कारण ठरेल, तर काही जणांसाठी मनातील खरी भावना व्यक्त करून नातं नव्याने बांधण्याची संधी मिळेल.
पाच. करिअरमधील अनपेक्षित बदलांचा गूढ संकेत. कार्यक्षेत्रात नवरात्रीनंतरचा काळ अनपेक्षित वळण आणणारा आहे. लांबकाळ प्रतीक्षा असलेले प्रमोशन, गुप्त प्रोजेक्ट किंवा एखाद्या वरिष्ठाची खरी भूमिका उघड होईल. काही जणांसाठी ही उघडकी अचानक नवीन पदाची संधी घेऊन येईल, तर काही जणांसाठी गुप्त राजकारणामुळे नोकरी बदलण्याची वेळ येऊ शकते. या बदलांमुळे सुरुवातीला अस्थिरता येईल, पण दीर्घकाळात हे वादळ तुमच्या करिअरला खऱ्या योग्य मार्गावर नेईल. म्हणूनच हे वादळ घाबरण्यासाठी नाही, तर तुमच्या जीवनाचा खरा पाया मजबूत करण्यासाठी आलेला आहे. धैर्य, प्रामाणिकता आणि आत्मपरीक्षण हेच तुमची खरी कवच ठरणार आहेत. नवरात्रीनंतरचे वादळ, तूळ राशीवरील प्रत्यक्ष परिणाम. नवरात्रीनंतर सुरू होणाऱ्या या अदृश्य वादळाचा प्रभाव फक्त मानसिकच नव्हे, तर प्रत्यक्ष जीवनातील घटनांमध्ये स्पष्टपणे दिसून येणार आहे. हे ग्रहयोग तुम्हाला अनेक स्तरांवर हलवून टाकतील: कौटुंबिक, आर्थिक, व्यावसायिक, सामाजिक आणि शारीरिक. खाली दिलेले प्रत्येक परिणाम एकमेकांशी जोडलेला असून तो तुमच्या जीवनात नवे वळण आणणारा असेल. घरगुती संघर्षांचा तीव्र उफाळा येईल. घरात दडून बसलेले राग, गैरसमज आणि जुने प्रश्न अचानक समोर येतील. एखादा निर्णय, जसे की मालमत्तेचे वाटप, कर्जफेड, लग्नाचा प्रस्ताव यावरून उग्रवाद होऊ शकतात. कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांच्या आरोग्याशी संबंधित एखादा अनपेक्षित प्रसंग घरात तणाव आणि अस्वस्थता निर्माण करू शकतो. या संघर्षांमुळे काही दिवस घराचे वातावरण जड, दडपणाचे आणि ताणतणावपूर्ण राहू शकते. कार्यक्षेत्रातील अचानक हलकल. वरिष्ठ किंवा सहकाऱ्यांकडून मिळणारा अनपेक्षित दबाव, टीका किंवा बदललेल्या वर्तनाचा सूर तुमच्या कामाच्या स्थिरतेवर प्रश्न उभे करेल. आधी ठरलेले प्रोजेक्ट अचानक थांबवले जाणे किंवा नव्या जबाबदाऱ्या देऊन ताण वाढवणे शक्य आहे. काही जणांसाठी या काळात नोकरी बदलण्याची तातडीची गरज निर्माण होऊ शकते किंवा अनपेक्षित बदली किंवा ट्रान्सफरचा सामना करावा लागू शकतो. व्यवसाय करणाऱ्यांना अचानक आलेल्या सरकारी नोटिसा, कागदपत्रातील गडबड किंवा आर्थिक नुकसानाचा धोका जाणवू शकतो. आर्थिक अस्थिरतेचा धक्का. ज्या व्यवहारांवर तुम्ही खात्री ठेवली होती त्यात अचानक पेमेंट अडकणे, बँकिंगची अडचण किंवा गुंतवणुकीत तोटा यासारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते. कुटुंबातील कोणाच्या कर्जाची जबाबदारी तुमच्यावर पडू शकते, त्यामुळे अचानक मोठ्या रकमेची गरज भासेल. नवरात्रीनंतर काही आठवडे बजेट काटेकोरपणे सांभाळणे अत्यावश्यक ठरेल. नातेसंबंधातील उघड झालेले सत्य. दडवलेले आकर्षण किंवा खोटेपणा उघड झाल्यामुळे जोडीदाराशी तीव्र वाद किंवा दुरावा येऊ शकतो. काही नाती तुटण्याच्या टोकाला जातील, तर काही जणांसाठी हे वादळ खरी नाती वाचवण्यासाठी प्रामाणिक संवाद साधण्याची संधी देईल. कुटुंबियांच्या हस्तक्षेपामुळे जोडीदाराशी अनपेक्षित तणाव वाढू शकतो. मानसिक आणि शारीरिक परिणाम. सततचे ताणतणाव, आर्थिक धास्ती आणि नात्यातील गोंधळामुळे अनिद्रा, थकवा, डोकेदुखी, पोटाशी संबंधित त्रास वाढू शकतो. मनात सतत काय होईल हा विचार सुरू राहिल्यामुळे निर्णय क्षमता ढासळू शकते.
या काळात मानसिक आरोग्य सांभाळण्यासाठी ध्यान, प्रार्थना, निसर्गात वेळ घालवणे आणि विश्वासू व्यक्तीशी मोकळेपणाने बोलणे अत्यंत आवश्यक आहे. या वादळाचा मूळ संदेश काय आहे? हे सर्व प्रत्यक्ष परिणाम एकच गोष्ट सांगत आहेत. जे असंतुलन वर्षानुवर्षे दडून बसलं होतं, ते आता बाहेर येऊन स्वच्छता घडवणार आहे. हे वादळ दिसायला कठीण, वेदनादायक आणि अस्थिर आहे, पण शेवटी नव्या स्थिरतेचा, प्रामाणिकतेचा आणि आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग याच्यातूनच खुला होणार आहे. म्हणूनच या काळात सत्याला सामोरे जाण्याची तयारी, संयम आणि आत्मपरीक्षण यांना जीवनाचा केंद्रबिंदू बनवा. वादळांतर उगवणारा सूर्योदय तुमच्या जीवनातील सर्वात शुद्ध प्रकाश घेऊन येणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु देवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.